बोगस खत विक्री करणाऱ्या खत कंपनी व विक्रेत्यांविरोधात जिल्हा भरारी पथकाची कारवाई. अंदाजे तीन लाख रकमेचा बोगस खत साठा जप्त. तळोदा तालुक्यात मौजे शिरवे इथं बोगस खत विक्री करणाऱ्या खाजगी इसम व कंपनी विरोधात तळोदा तालुका पोलीस स्थानकात गुन्हा दाखल. आज दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी नंदुरबार जिल्हास्तरीय भरारी पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार तळोदा तालुक्यातील मौजे शिरवे इथं खाजगी इसम श्री साईसिंग राऊत हे बोगस खते शेतकऱ्याला विक्री करत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार जिल्हा भरारी पथकानं मौजे शिरवे गावात जाऊन अचानक भेट दिली आहे. श्री साईसिंग राऊत यांच्या घराजवळील गोदामात बोगस खताच्या एकूण दीडशे गोण्या आढळून आल्यात. सदर खताच्या गोण्याबाबत विचारणा केली असता त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचा खत परवाना व किरकोळ विक्री करता परवाना असल्याचं दिसून आलं नाही. त्यानुसार खत कंपनी व खाजगी श्री साईसिंग राऊत यांच्या विरोधात जीवनावश्यक वस्तू कायदा अधिनियम एकोणीसशे पंचावन्न व खत नियंत्रण आदेश एकोणीसशे पंच्याऐंशी नुसार तालुका पोलीस स्टेशन तळोदा इथं गुन्हा नोंदवण्यात आला. सदर कारवाई ही विभागीय कृषी सहसंचालक श्री सुभाष काटकर, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी नंदुरबार श्री चेतनकुमार ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हास्तरीय भरारी पथक प्रमुख श्री किशोर हडपे, कृषी विकास अधिकारी नंदुरबार, श्री स्वप्नील शेळके, जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक, श्रीमती निलिमा वसावे, कृषी अधिकारी गुण नियंत्रण तळोदा यांनी केले. या कारवाईच्या अनुषंगानं जिल्हास्तरीय भरारी पथक प्रमुख श्री किशोर हडपे यांनी जिल्ह्यातील सर्व शेतकरी बंधूंना आवाहन केलंय की परवानाधारक कृषी सेवा केंद्रातूनच खते खरेदी करावीत, बोगस खत विक्री करणाऱ्यांच्या आमिषाला बळी पडू नये. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी संजय पराडके, तळोदा, धडगाव.